हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा आपण आहे ना झटपट अशी आहे ना अद्रक लसूणची पेस्ट करणार आहे. मी गेल्या वेळीसुद्धा व्हिडिओ दाखवलेला आहे, तरीसुद्धा पुन्हा एकदा मी दाखवते. आणि जरा लसूण महाग असल्यामुळे आपण थोडीशी पेस्ट करणार आहे. आणि त्याच्यासाठी मी थोडंसं अद्रक घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेलं आहे, तर आणि थोडंसं तेल घेतलेलं आहे. तर तेल आपण त्याच्यामध्ये थोडंसं ह्याच्यातलं अर्धं टाकणार आहे. म्हणजे ह्या तेलामुळे काय होणार आहे, त्याचे पेस्टचा आहे ना कलरचा कलर एक वेगळा होणार आहे आणि व्यवस्थित ती फ्रीझरमध्ये आहे ना व्यवस्थित आपली पेस्ट राहणार आहे. आपल्याला लागेल तशी आपण फ्रीझरमधून ती काढून घ्यायची आणि यूज करायचे. तर आता आपण मिक्सरचं जार घेतलेलं आहे, तुमच्याकडे जे भांडं असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये आपण हे लसूण टाकून घेतोय. एक लक्षात ठेवायचं की शंभर ग्राम समजा लसूण असेल तर पन्नास ग्राम अद्रक घ्यायचं. हे प्रमाण म्हणजे लसूणपेक्षा अद्रक थोडंसं कमी घ्यायचं, म्हणजे अर्धं कमी घ्यायचं. अर्धं हे असं म्हणजे शंभर ग्राम लसूण असेल तर पन्नास ग्राम अद्रक घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी लसूण टाकून घेतलेलं आहे. आता मी अद्रक टाकते. अद्रकचे थोडे छोटे छोटे तुकडे केलेत, नाही तर काय होणार आहे त्या ब्लेडमध्ये छोटंसं भांडं घेतलेलं आहे मी. जर जास्त असेल तर तुम्ही मोठं भांडंसुद्धा घेऊ शकता, पण छोट्या भांड्यात खूप सुंदर होतात. तर आता आपण मिक्सरला लावून घेऊया. आणि मी अजून पाणी ह्याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे, तर आता मी ह्याच्यात पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे आपल्याला मिक्सरमध्ये. थोडंसुद्धा आपल्याला जारमध्ये पाणी घ्यायचं नाही अद्रक लसूण पेस्टला. तर तुम्हाला दाखवते मी, जरा असं थोडंसं असं क्रश झालं की तुम्हाला हे बघा थोडंसं क्रश झालं तर कलर बघताय ना तुम्ही, तर असं झालेलं आहे. तर आपण तेल टाकल्यानंतर आहे ना ह्या ह्याचा पूर्ण कलरसुद्धा बदलणार आहे. तर आपण थोडंसं आता ह्याच्यामध्ये मी जे छोट्याशा अगदी छोट्याशा बाऊलमध्ये, अगदी छोटीशी बाऊल आहे, तर ते तेल आता आपण ह्याच्यामध्ये ओतूया. आणि आता तेल टाकून झाल्यानंतर त्याचा कलर बघा.
तर तुम्ही बघू शकता, हे बघा इतकी स्मूथ अशी ही झालेली आहे पेस्ट. हे बघा खूप सुंदर झालेली आहे. आणि तेल टाकण्याचं कारण म्हणजे हे ह्याच्यामुळेच असं तेल टाकण्याचं कारण हेच की हे बघा ह्या पद्धतीने आपले पेस्ट झालेले आणि किती सॉ स्मूथ झालेले तेही तेही तुम्ही बघू शकता. हे बघा पूर्ण स्मूथ झाले, असं खूप स्मूथ झाले हे बघा पूर्ण स्मूथ झाले. तर ह्या पद्धतीने आपल्याला पेस्ट करायची आहे. आणि तुम्हाला ही अद्रक लसूणची पेस्ट कशी वाटली ते नक्कीच सांगा. तुमची अशी होते का आणि काय अडचण येत असेल तर मला नक्कीच तुम्ही कमेंट्समध्ये सांगा की आमची अशी होत नाही, पण तेल तुम्ही टाका. आणि मी प्रमाणसुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की समजा शंभर ग्रॅम जर लसूण असेल तर पन्नास ग्रॅम अद्रक टाका. एक कमी प्रमाण तुम्हाला सांगते, म्हणजे त्याप्रमाणे तुम्ही वाढवू शकता की एक सम क पूर्ण म्हणजे तुम्हाला मी एक प्रमाण सांगितलं की तुम्ही एक शंभर ग्राम घेतली की तुम्ही एक असं पन्नास ग्राम अद्रक घ्यायचं, म्हणजे शंभर ग्राम लसूण पन्नास ग्राम अद्रक, हे प्रमाण तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. याप्रमाणे केलं तर व्यवस्थित होईल. आणि म्हणजे असं जेव्हा फोडणीला आपल्याला अरोमा जो लागतो तर ते बॅलन्स व्यवस्थित होतं. तर ह्यासाठी हे मसाले सांगण्याचं कारण काय की नवशिकवा मुली ज्या असतात तर त्यांच्यासाठी, नवीन मुली शिकण्यासाठी असतात त्यांच्यासाठी हे की हे असं पेस्ट बनवून ठेवायचे, ज्या जॉबला वगैरे जातात त्यांच्यासाठी ही खास टिप्स आहे. विकत मिळते पण विकत घेण्याचं त्याच्यामध्ये आहे ना काहीतरी अजून थोडंसं टिकण्यासाठी केमिकल्स वगैरे वापर करतात. तर आपलं कसं हा होममेड आहे आणि खूप सुंदर आहे. तर मला हे अगदी अद्रक लसूणच्या पेस्टवर एवढं काय बोलायचं, तर सांगण्याचं कारण काही छोट्या छोट्या गोष्टी असतात की अद्रक लसूण मिळतं ना रेडीमेड वगैरे, हो मिळतं रेडीमेड, पण थोडंसं केमिकलचा वापर केला जातो त्याच्यामध्ये. आणि असा कलर तुम्ही बघू शकता की रेडीमेडसुद्धा असा कलर येत नसेल मला वाटतं, तर इतका सुंदर कलर आहे. हे बघा जेवढं तुम्ही त्याला बारीक कराल आणि लगेच झटपट म्हटलं तर दोन तीन वेळा मिक्सर फिरवायला लागतो. लगेच ते काही जादू जादू नाही की लगेच हा झालं असं दाखवतो आपण कॅमेरामध्ये की लगेच होते, तर नाही, तर तीन दोन तीन वेळा मिक्सर फिरवायला लागतो. पहिलं तुम्ही क्र क्रश करून घ्यायचं आणि नंतर मग तेल टाकायचं, तरच ते ल लसूण आणि हे याचा मिलाव वगैरे खूप सुंदर होतो. आणि तेल टाकल्यामुळे हा हा जो तुम्ही कलर जो बघताय ना तो हा कलर येईल. मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने दाखवले की म्हणजे समोर पण तुम्हाला दाखवले, क्रश केल्यानंतर कुठला कलर येतो आणि क्रश केल्यानंतर मग नंतर आपण ऑइल टाकल्यानंतर का कुठला कलर येतो. आणि तेल तुम्हाला जे तुमच्या घरी जे आहे ते तुम्ही तेल टाकू शकता, असं काही गरज नाही की हे हेच तेल हवे, तर जे असेल तुम्ही ते नक्कीच टाका. तर न तुम्हाला हा अद्रक लसूण पेस्टचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच मला कमेंट्समध्ये कळवा आणि काय अडचण असेल तर मला नक्कीच कमेंट्स करा. आणि Chitra Food and journey ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थोडे आपले क खूप असे म्हणजे अजून म्हणावे तसे आपले व्ह्यूज पडत नाही आहे. इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे का काय आहे मला काही समजत नाही आहे. त्याच्यामध्ये नेट मला इंटरनेट जास्त वापर करता येत नाही की आता कसं जॉईन करायचं कसं नाही, तर त्या पद्धतीने आपल्याला काही जास्त कळत नाही, पण जे आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि अगदी साध्या पद्धतीने वेळ म्हणजे थोडाफार वेळ जातो, कारण आपण एक थोड्या दिवसाचा पंधरा वीस दिवसाचा हा अद्रक लसूण पेस्ट करून ठेवतो. आणि हा आरामात वापरताना फ्रीझरमध्ये थोडी ती बाटली ठेवायची आणि जसं लागेल तसं छोटे फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीझर आणि फ्रीज ह्याच्यातला फरक जाणून घ्या. फ्रीझरमध्ये आईस बनतो, तर हे आईस बनणाऱ्या ठिकाणी थोडं ठेवायचं आणि थोडं साध्या म्हणजे नेहमीच्या रुटीनसाठी आपल्याला एका छोट्या दुसऱ्या बाटलीत काढून ठेवायचं. तुम्ही काचेच्या बाटलीत ठेवा किंवा प्लास्टिकच्या, तर प्लास्टिकच्या पण ठेवू शकता, पण शक्यतो काचेच्या ठेवलं तर अजून चांगलं, हलकं वाटेल थोडं.